Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि इथं जी आमची स्वरा आहे ती हसती हसती बाळा तू,
कारण की तिची दुनिया हललेली आहे आज.
तिची दुनिया हललेली आहे. आम्ही दादाच्या बर्थडेला येता येता पडलो. नशीब कोण पडली. लागलं स्वरा तुला?
नाही ना, काहीच नाही लागलं.
काहीच नाही लागलं, फक्त ती पडली.
एकदा सोडून दोन दोनदा शी, वास येतोय. सारखा सारखा सारखा.
बाथरूम मध्ये तर अजून गाळा करत.
आता तिला ती बघ कशी इरिटेटिंग करेल आता ती स्वतःला.
ती स्वतःच स्वतः.
दोन वेळा पडली ती.
इकडे या, इकडे या, इकडे या, 2 मिनिटं कोणतरी या. आई ग, 2 ज्याचं घर आहे ते या.
काय?
खिडकीतून नाही. माऊ इकडे या.
बोल.
हात धुवायला पुढे.
हात धुवायला जा दुबईला.
जा बाथरूम मध्ये.
साबण आहे.
अरे देवा.
हो गया बिना साबणाचे.
म्हणजे त्यांच्या घरात साबण नाही का स्वरा? बोलायचंय काय तुला? बोलायचंय काय तुला स्वरा?
काय नाही बोलायचं.
साबण.
साबण आहे त्यांच्या घरामध्ये.
तेव्हा त्याच्या नाही.
पायाचा वास येतोय.
ये बा, ये बा, ये बा.
अगं ते हँडवॉश घे, हँडवॉश स्वरा.
कुठे हँडवॉश? हँडवॉश आहे.
हँड वॉश नाही काय ते कम्फर्ट.
हँडवॉश दे तिला.
कम्फर्ट.
कम्फर्ट घे, कम्फर्ट. सर कम्फर्टनी कपड्याचा पण वास जाईल.
नको.
ते सकाळच्या धुवीन तेव्हा टाकेन.
आणि स्वराची कपडे
स्वराचा आवडतं बघ.
धुलते रहो धुलते रहो, ते कोणतं तरी एक गाणं आहे ना, ए कोणती जाहिरात आहे? धोते जाओ धोते जाओ.
धुते जा हा.
आता नाही स्मेल येणार ओली.
येणार.
एवढा दुनियाभरचा सेंट मारला. अगं गप तू, काय म्हणती येणार.
त्या येत मला ती बिलकुल नाही, काय बोलणार नाही.
हिला ना माशाची स्मेल बिलकुल आवडत नाहीये. धोते जाओ धोते जाओ तू.
बिचारी व्हेजिटेरियन नॉन व्हेजिटेरियन मध्ये
एक तर व्हेजिटेरियन झाली आमची स्वरा आणि पडली नॉन व्हेजिटेरियन.
गप ना.
कम्फर्ट घे स्वरा, कम्फर्ट घे. धोते जाओ धोते जाओ.
ब्लू वाले याच्यामध्ये बघ चांगलंच नाही हे येतात
काय विचार करून आलेले आणि काय झालं.
नाही, ते पण कपडे चांगले आहे स्वरा.
स्वरा छान आहेत हे पण ड्रेस. ती पूर्ण आज आहे ना ब्लॅक ड्रेसिंग करून आलेली, खूप सुंदर ड्रेसिंग केलेली, जॅकेट वगैरे घातलेलं, पण चुकून पडली ती. It's okay, काही होत नाही.
काही होत नाही.
याच्या फ्रीजमध्ये काय?
गिर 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 के तो स्ट्रॉंग बनते.
हा, गिरगिर के स्ट्रॉंग बनते.
मी
यांचे डायलॉग आता ऐकून घ्या बरं का. ओपन प्लेस असल्यामुळं घरामध्ये ना धूळ बसते लगेच. माझ्या घरात पण अशी धूळ बसते. यांच्या घराची पूजा झाल्याच्या नंतर आम्ही आलो आहोत पहिल्यांदा यांच्या घरी.
आणि सगळ्यांना प्रश्न पडला होता, घराची पूजा झाली तर घराला कलर का नाही केला? तर कलर आम्ही याच्यासाठी नाही केला कारण की आम्हाला बसवायचे आहेत पूर्ण style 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 style.
style style.
आता ह्या स्टाईलची पण हे माझी जोक उडवतात कारण की मी स्टाईल बोलले तर त्याला काय बोलतात? <laughs> त्याला बोलतात टाईल्स. <laughs> माझ्याकडे नको बघूया, माझे कपडे पण तसे झालेले स्वरा.
तू पडली का?
हा, ती बी पडलेली एकदा.
वाढ बघ तिची मा पडायची.
मी ना वाट बघत.
पेडा खाते. डब्याला बिर्याणी घेऊन जा स्वरा, चिकन बिर्याणी घेऊन जा. काय नाही, स्वराने चिकन खायचं सोडलंय तर तिची माऊ इथं तिला बनवतीये पनीर.
नाही.
वाव. आणि इथं बघ दादाच्या बड्डेची बिर्याणी रेडी आहे.
मावशी, फोन चार्जिंगला लाव.
हे काय ग?
ते दुपारी चिकन बनवलेलं.
ते दुपारी चिकन बनवलं,
शिरा.
शिरा, हे सगळं असं. स्वरा <laughs> काय करते?
ती सारखीच वास घेते आणि म्हणते वास येतोय.
आणि आई वास येत, तू ये ना आंघोळ कर स्वरा जायच्या टायमाला. स्वरा आहे ना जिथं मच्छी वाळत घालतात ना तिथून येताना अशी थोडीशी घसरली तर तिला असं वाटतं की तो वास तिला ते सहन होत नाही.
मी वेस्ट बी नाही ते. थांब, माझं ना हे असेल ॲडॉप्ट हे आहे पण मला खुश आहे.
पहिलाच फिशचा वास तिला बिलकुल सहन होत नाही आणि त्याच्यात ती पडली. आणि मोबाईल काढला तिने खिशातनं, मोबाईल होता तिच्या खिशामध्ये, तर मोबाईल तो काढला, मग ती मोबाईलचा वास घे, मोबाईलला पण वास येतोय. आता हिचं ते जोपर्यंत ती आंघोळ करणार नाही तोपर्यंत ते पुरण
माव कपडा
कपडा कोणचा
संपणार नाही.
कोणता पण खराब.
करा.
मला पुसायचा.
अगं स्वरा राहू दे,
मोबाईल पुसाल ते घे.
आता तिला मोबाईल पुसायचा आहे.
ते हे बघ आईला मी तो हा यो यो कपडा घे. चांगला आहे ते. मी बसायला घेते ते हे लागेल.
<laughs> हा आमच्या दादाचा केक आणि दादाची एंट्री होते, रॉयल एंट्री.
बाबा. ते
रॉयल एंट्री घेतोय, घेतोय काय एंट्री? काही नुसतं रॉयलच म्हणू. हा घेतली रॉयल एंट्री, खतरनाक एंट्री, लोक घाबरतील अशी एंट्री बघून.
घे ना, आला ना बाई.
हे काय, हे काय, हे काय असतंय, हे काय असतंय?
मस्ती. केस आता बघून द्या.
तुमचं काय म्हणणं आहे?
काही म्हणणे नाही.
तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं सांगा लवकर.
तुमचं काय म्हणणे आहे का? विश करायचंय का तुम्हाला?
नका करू.
नको, मी जातो माझ्या.
बर्थडेला पण नका येऊ.
ए, तो पण बघ कसं बघतोय तो, त्याला असं वाटतं की मला काहीतरी सांगतेय ती.
बड्डेला पण नका येऊ, तुम्ही तिकडच थांबा.
ये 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 बाबा ये, आमच्या मिवेशचा बर्थडे ये.
यो अरे अरे टेन्शन मला ये दे.
नको येऊ, नको येऊ.
अरे खरंच लिटरली ते कुत्रं त्याला असं वाटतं की मी सांग.
नको येऊ, तू पण पडशील, नको येऊ.
त्याला बोलू जा.
परफेक्ट 32 आहेत, बाकी दाखवणार नाही.
बघू, मोजून दाखव.
किल्लेले आहेत दोन दोन किडलेले आहेत. नाही नाही नाही.
दोन किडलेले ते मोजून दाखव.
धर रे बाबा.
या तुझं तूच गाणं बोल.
ए तू फुकू नको लगेच.
गाणं म्हणतो बघ.
ये ये बरं.
हॅपी बर्थडे टू मी असं बोल.
Happy birthday to
Happy birthday to you,
नाही आपण
you, happy birthday to
happy birthday to you, happy
गाणं नाही गाणार me.
happy birthday dear Mandar, happy birthday to you.
birthday dear Mandar, happy birthday to you.
May
अरे म्हणजे गाणं संपायचं.
ये घे आहे अजून.
दिन ये आए, बार बार दिन ये.
बघ,
नाही कापायचा.
Finally cake cutting.
राहिलं ना. घे घे.
हा.
देवावर पहिला तू का? थांब एक मिनिट.
मला का
तुझा बर्थडे खाऊ नको सगळं.
हा हा हा.
आयाला बरोबर आहे.
आजीला बरोबर.
तू अजून जाडो केक खाऊ.
आयाला बरोबर पहिला.
या या आजीला बरोबर. त्यांना कसं
आजीला थांब.
ह्या दोघांची भांडणं संपायची नाही.
या तशी म्हणतो. ये ना, घे बाय.
त्याच्यासाठी त्यांनी लोगो बी आणला झाडे प्युअर व्हेजचा.
प्युअर व्हेज बघ.
हा.
आता दे.
स्वरा व्हेजिटेरियन झाली तर केक पण व्हेजिट.
अरे गल नाही.
हे किती वर्षात झाला तू?
बाई मी झालो 11 वर्षाचा.
किती किती?
बाद झाला.
11.
18.
हा.
मग आता तुला वोटिंग कार्ड, अजून कुठले
कवर दिसला तुला?
नको यार.
आता लग्न करायचं आहे.
कुठले अधिकार भेटले? लग्न करायचंय, लग्न करायचं. आजीची इच्छा आहे लग्न करायचंय.
आयस यार, पोरी बघा.
पोरी बघा. हा,
हा.
कॉलेजमध्ये बघायच्या का इथं कुठं बघायच्या?
काय यायला भेटला तुम्हाला?
असं नाही बोलायचं.
असं नाही बोलायचं.
कॉलेजच्या नको ना.
हा, सर दुपारच्या टायमाला.
कॉलेजला नको.
हे सगळं वाचा चालते आणि केक माझा.
किती वर्षाचा?
किती वर्षाचा आहे तू?
11.
किती वर्षाचा खरं सांग.
11.
आता काय बोललेला?
16.
16 वर्षाचा आहे. तू किती वर्षाचा आहे?
मी 8.
8.
7 आहे.
खरं सांग.
7 आहे. फेब्रुवारीची पहिल्या
अवघड 22.
इथं आपण किती वर्षाचं आहे डिस्कस चाललंय.
सोमवारी लागणार आहे माझा बर्थडे.
हा, तू किती वर्षाचा आहे?
मी 11 वर्षाचा.
तूच राहिला
11.
मी
मग.
18.
17 17.
11.
17.
याला खतरा आहे.
म्हणजे याला अजून ड्रायव्हिंग लायसन मिळायला टाइम आहे एक वर्ष.
वाटत 11च तू.
ह्यो 7 वर्षाचा,
तुला ड्रायव्हिंग लायसन मिळू शकतो आता.
नाही, मला आताच भेटेल.
आता आठवा लागेल फेब्रुवारीला.
मी काढायला चाललो उद्याच.
नाही, फेब्रुवारीची किती तारीख?
ओके. दादाचं बर्थडेचं गिफ्ट
पण बोलायचं नाही.
आर्ट ज्वेलरी, ज्वेलरी दिलेली आहे बघ तुला.
बोलून तरी बघ ना, इतका खुश होतो.
अरे वा, काय या स्वरा
मग
लक्ष्मीपूजन.
बोच मध्ये आलाव नाही.
लक्ष्मीपूजन.
काय आहे?
काय
किती मोठं दुखतंय.
दिवाळीचा लास्ट माझा दिवस आहे.
घालून दाखव,
माझ्या बर्थडे दाखव.
अच्छा.
ओपन करून पण दाखव आम्हाला.
वेट अप
दाखव दाखव.
माझा पहिला सोमवार माझा आहे फेब्रुवारी.
वेट अप.
काय झालं का नाही? आणि हा मेन्शन दे.
काय मेन्शन दे? इन्स्टाला?
मेन्शन आणि मेन्शन दे.
मी इन्स्टाला नाही करत. ओके, थांब
मी क्वेश्चन हेच नाही.
रात्री बोलू.
थांब थांब.
थांब, दाखवतो तुला.
डिसेंबरशी. थांब थांब.
मी इन्स्टावर नाही, तुम्ही नाही.
डिसेंबरचे मग बारावीला जावायचं नाही?
थांब, व्हिडिओ ते काढू दे, थांब.
स्वराने दिलेलं आहे ना गिफ्ट स्वरा?
हा.
निघेल ना, निघेल ना एवढं मोठं गिफ्ट.
निघालं निघालं.
नाही पण बारावीला आता आपल्याला जावायला लागेल ना मग.
दादाचं गिफ्ट.
Thank you आणि welcome.
Thank you तिला बोल, welcome पण तिला बोल.
बर्थडेला येणार का? पैसे तुझे गेले यार.
नाही, तिने तिचे साचून साचून ठेवलेले होते दादाच्या बर्थडे साठी.
काय बोलतोय? आणि आमचे विवेकला पाहिजे.
नको दे, कैसं पाय दे.
हा, पड पड, खरं असेल तर पाया पडशील.
हा, पड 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 पड, चल
नको नको,
खरं असेल तर
पड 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 पड
राहून दे, राहून दे, राहून दे, राहून दे. आवरू नको.
पड पड, दादाच्या पाया पड.
चलो.
मी का पडू? त्यांनी पडायला पाहिजे.
हा, ये बी.
बरोबर आहे.
मोठा पार्टी.
पॉइंट आहे, पॉइंट. चलो.
जा जा, चल.
पण आमच्या बरोबर आहे.
काय नाही, कमी नाही होत आहे माझं.
आमच्या इथे भावाने बहिणीकडे पाहिलं, बारकी असू दे मोठी असू दे.
हा, मोठे असून दे.
हे चिटिंग आहे आजी, तू माझी साईड केली
नो चिटिंग,
चिटिंग नाही.
पाहिजे.
No cheating.
No cheating. जे रीती रिवाज आहे ते.
माझी साईड घेतली पाहिजे यार तुम्ही. चलो कोई नाही. बाय the way, look एक नंबर आहे.
दादाचा बर्थडे संपला, आता आम्ही चाललो. Bye bye. तू राहा इथंच.
बाय बाय बाय. नाही, माझी उद्या एक्झाम आहे.
Bye bye. तू इथंच राहा.
उद्या माझी पण एक्झाम आहे.
पण आमच्या बाळाला काय टेन्शनच नाही एक्झामचं.
मला झोपेचं टेन्शन आहे.
झोप झाली नाही तर एक्झाम गेली भाडमध्ये ना.
बाबू, तुझं एक्झाम आहे बाबू. एक्झाम म्हणून रडती.
चपलीला पण लागलं.
पुसती चप्पल. अरे, माझ्या शूजला पण लागलंय.
यांचं फिश पुराण काय संपायचं नाही बाई. चल चल बाबू, चल.
झोपत पण जरा तेच बोलेल, माझ्या अंगाला फिश लागली.
चल चल.
ब्रो, कोई नहीं, कोई नहीं.
गाणे बघ बघ तू इथे.
Thank you for the gift.
रात्रीचे 11:30 वाजले आणि आता आम्ही चाललो आहोत घरी आमच्या.
आमका उभी राहा बोलतो तरी.
उभी राहा बोलली.
ते पाण्याचा केसाने असं भरलेलं आहे.
Mummy रात.
हे बघा भूत आमची.
माझ्या दरवाजात बाहेर निघाला तर समुद्रच आहे ना. तू पण काय करणार?